श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. घरामध्ये या दिशेला पाय करून झोपल्यामुळे माता लक्ष्मी आपली साथ सोडते, घरात सतत आजारपण येते आणि कोणी ना कोणी सतत आजारी पडते. सर्व पैसा दवाखान्यात खर्च होतो, मोठ्या मोठ्या आजारांचा सामना करावा लागतो आणि यामुळे घरात सुख समृद्धी राहत नाही, मनुष्याला शांती लागत नाही, नोकरी व्यवसायात वारंवार अडचणी येतात, यांचा परिणाम खूप गंभीर असू शकतो. या दिशेला पाय करून झोपल्यामुळे तुमची प्रगती थांबते, तुम्हाला तुमच्या कामात यश मिळत नाही, त्यामुळे घरातील लक्ष्मी निघून जाते. तर कोणत्या दिशेला पाय करून झोपणे योग्य आणि कोणत्या दिशेला अयोग्य हे आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत. पुढे जाण्या अगोदर जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका. मनुष्य आपल्या दैनंदिन जीवनात अनेक गोष्टी करतो ज्याचा काही लोकांच्या विविध प्रकारे त्रास सहन करावा लागतो. असं नाही की एखादी व्यक्ती सर्व गोष्टी जाणून बुजून करते, परंतु माहितीच्या अभावामुळे काही चुकीच्या गोष्टी आपल्याकडून केल्या जातात ज्याच्या जीवनावर वाईट परिणाम पडू शकतो आणि ज्याच्यापैकी अनेक समस्या निर्माण होतात. यापैकी एक म्हणजे चुकीच्या दिशेला पाय करून झोपणे. वास्तुशास्त्रात व्यक्तीने कोणत्या दिशेला पाय करून झोपावे यासाठी दिशा निश्चित केलेली असते. एखाद्या व्यक्तीने कोणत्या दिशेला डोकं आणि कोणत्या दिशेला पाय करून झोपावे याबद्दल वास्तुशास्त्रात सविस्तर माहिती सांगितलेली आहे. एखादी व्यक्ती चुकीच्या दिशेला पाय करून झोपली तर तिच्या शरीरातील सर्व ऊर्जा निघून जाते, कारण चुकीच्या दिशेला पाय करून झोपल्यामुळे शरीरामध्ये नकारात्मक ऊर्जा हवी होते आणि मग शरीरावर नकारात्मक ऊर्जेचा परिणाम होतो. मंडळी बघा, झोप आपल्या दिनचर्येचा महत्त्वाचा भाग आहे. दिवसभराच्या धावपळीमध्ये आपल्याला शरीर आराम देण्याचे कार्य हे झोप करत असते. मनुष्य नाही तर पशुपक्षी सुद्धा, झाडं झुडपं सुद्धा झोप आपल्या शरीराला उत्तम स्वास्थ्य, चेतना आणि उत्साह देणारे आहे. त्यामुळे झोप शरीरासाठी खूप महत्त्वाची असते. शरीरामध्ये उत्साह बनून राहतो. मात्र काही लोक झोपून उठल्यावर सुद्धा उत्साही नसतात. अशा व्यक्तींना जीवनामध्ये सतत त्यांना कंटाळवाणी वाटते, त्यांना सतत आळस भरल्यासारखे वाटते, दिवसभर त्यांच्या अंगात आळस असतो. याचे कारण काय? रात्रीचे जेवण झाल्यानंतर लगेचच झोपू नये. जेवणानंतर किमान अर्धा एक तासाने झोपावे. रात्री लवकर झोपून लवकर उठावे. सूर्योदयाच्या नंतर खूप उशिरापर्यंत झोपू नये. तसेच आपली झोप पूर्ण झालेली नसेल तर त्याचा प्रभाव मन, मस्तिष्क, स्वास्थ्य यांच्यावर परिणाम करणारा असतो. पूर्व दिशेला पाय करून चुकूनही झोपू नका. व्यक्तीने सूर्याच्या दिशेला चुकूनही पाय करून झोपायचे नसते. याचे कारण म्हणजे पृथ्वीवर एकमेव दिसणारे देवता म्हणजे सूर्य भगवान. भगवान सूर्य हे सकारात्मक ऊर्जेचे स्तोत्र आहेत, त्यामुळे आपणास ऊर्जा प्राप्त होते, याचा आपल्या जीवनावर सकारात्मक परिणाम पडत असतो. जर अशा सकारात्मक दिशेला पाय करून झोपत असाल तर आपल्या जीवनात अडचणी येऊ शकतात, अनेक आरोग्याच्या अडचणी आपणास जाणवू शकतात. यामुळे पूर्व दिशेला पाय करून चुकूनही झोपू नका. पूर्व दिशेला पाय करून झोपल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये प्रगती होत नाही. त्याचबरोबर घरातील कर्त्या पुरुषांनी, जो कमवता पुरुष असतो त्याने पूर्वेला डोकं करून कधीही झोपू नये. मात्र घरातील इतर लोक पूर्वेकडे डोकं करून झोपू शकता, पण कर्त्या पुरुषाने उत्तरेला पाय आणि दक्षिणेकडे डोकं करून झोपले पाहिजे. वैज्ञानिक अभ्यासानुसार पृथ्वीमध्ये चुंबकीय शक्ती असते. पृथ्वीच्या आसपास चुंबकीय क्षेत्र असते. हे चुंबकीय क्षेत्र अदृश्य असून ते दक्षिणेकडून उत्तरेकडे जातात. तेव्हा आपण दक्षिणेकडे डोकं करून झोपतो तेव्हा पृथ्वीच्या मॅग्नेट फील्ड सोबत आपण जोडले जातो. हे चुंबकीय तार आपल्या डोक्याकडून प्रवेश करते, पायाकडून निघून जाते. यामुळे भोजन केलेले जेवण पचन होते आणि आपले आयुष्य वाढत असते. यामुळे दक्षिणेकडे डोकं करून झोपणे शुभ मानले जाते. तर जर आपण दक्षिणेकडे पाय करून झोपलो आणि उत्तरेकडे डोकं केलं तर आपल्या शरीरामध्ये वैज्ञानिक दृष्टीने पाहायलाच म्हटलं तर दक्षिणेकडे पाय केल्यामुळे आपल्या हृदयाला अशुद्ध रक्तांचा पुरवठा जास्त प्रमाणात होतो आणि शुद्ध रक्तांचा पुरवठा कमी प्रमाणात होतो. तसेच उलट दिशेने प्रवेश केलेले चुंबकीय तार शरीरावर विपरीत परिणाम करत असते. यामुळे स्वास्थ्याची हानी तर होतेच, उलट सतत कोणत्या ना कोणत्या आजाराला सामोरे जावे लागते. पण जर आपण दक्षिणेकडे डोके केले आणि उत्तरेकडे पाय केले तर हृदयाकडे शुद्ध रक्ताचा पुरवठा लवकर होतो आणि त्यामुळे हृदयावर रक्तदाब येत नाही. मात्र अशुद्ध रक्ताचा पुरवठा हृदयाकडे झाल्यामुळे हृदयावर रक्तदाब येण्याची शक्यता असते, कारण अशुद्ध रक्त शुद्ध करण्यासाठी हृदयाला खूप वेळ लागतो. त्यामुळे तसेच दक्षिणेकडे पाय करणाऱ्या मनुष्याला हार्ट अटॅक सुद्धा येऊ शकतो. अचानक मोठे मोठे आजार उद्भवू शकतात. वास्तुशास्त्रानुसार दक्षिणा पाय करून कधीही झोपू नये, यामुळे घरामध्ये दारिद्र्य येते. व्यक्तीने सूर्यास्तानंतर तीन तासांनी झोपावे, म्हणजे सूर्यास्तानंतर सुमारे तीन तास सूर्योदयानंतर झोपणे आरोग्याच्या दृष्टिकोनातून चांगले मानले जात नाही. तसेच संध्याकाळी झोपणे अजिबात शुभ मानले जात नाही. सूर्यास्तानंतर झोपल्याने माता लक्ष्मी नाराज होते आणि आपल्या घरी येत नाही. माता लक्ष्मीचे स्वागत केले पाहिजे, यासाठी सूर्यास्तानंतर घरातील व्यक्तीने कधीही झोपू नये. झोपताना लक्षात ठेवा की काही खास दिवसांसाठी या वेळेत परिवारातील सर्व सदस्यांनी उठले पाहिजे. या गोष्टींची खास काळजी घेतली पाहिजे. कोणत्या दिवसांमध्ये उशिरा उठण्याने सर्वात भयंकर दोष लागतात. त्यामुळे मंगळवार, शनिवार आणि गुरुवार शक्य होईल तेवढे लवकर उठण्याचा प्रयत्न करावा, कारण उशिरा उठण्याची वेळ तुमचा विनाश करू शकते. शास्त्रामध्ये स्पष्टपणे सांगण्यात आले आहे की या दिवसांमध्ये उशिरा उठू नये. मग आता पाहूया की सकाळची योग्य वेळ उठण्याचा योग्य मुहूर्त कोणता आहे, कोणत्या वेळी तुम्हाला उठले पाहिजे. तर चला जाणून घेऊया. चार ते साडेपाच पर्यंत पहाटेच्या वेळी उठणे तुमच्या जीवनाची उन्नती, कामे जर होते. यावेळेस उठणारी व्यक्ती देवी देवतांचा धनलक्ष्मीचा अत्यंत प्रिय असतो. जेव्हा कोणी महिला यावेळी उठते तर अशा घरामध्ये धनलक्ष्मी अति प्रसन्न होते आणि अशा घरामध्ये लक्ष्मीचा वास राहतो. महिलांनी सर्वात प्रथम सकाळी उठल्यावर घरामध्ये झाडू मारले पाहिजे. तर तुम्ही असे करू शकत नसाल तर घरामध्ये कमीत कमी घराच्या दरवाजासमोर झाडू अवश्य मारावा. परंतु जर तुमच्या घरामध्ये कोणाला साडेपाच दरम्यान उठणे शक्य होत असेल तर कमीत कमी सात वाजण्यापूर्वी अवश्य उठा. कारण ही घरातील सर्व सदस्यांना या गोष्टीचे ज्ञान ठेवले पाहिजे की सात वाजल्यानंतर घरामधील सदस्य जर झोपून राहत असतील तर अशा घरामध्ये देवी देवता आपला वास कधीच ठेवत नाही, कायम स्वरूपात या घरातून निघून जातात. त्यामुळे तुम्ही ही चूक करू नका, कारण ही घरातील सर्व सदस्यांनी या गोष्टीचे ज्ञान ठेवले पाहिजे. त्यामुळे तुम्ही ही चूक करू नका. आपल्यापैकी बऱ्याचशा दाम्पत्यांच्या मनात प्रश्न उद्भवतो की रात्री पती पत्नीने कोणत्या दिशेला झोपले पाहिजे. जर तुम्हाला या व्हिडिओमध्ये संपूर्ण शास्त्रीय सिद्ध असलेली माहिती सांगणार आहे तर लक्ष देऊन ऐका. वास्तुविज्ञानामध्ये सांगण्यात आले आहे की दाम्पत्य जीवनामध्ये आपापसातील प्रेम, जिव्हाळ्याचे नातं बनवून तसेच योग्य ताळमेळ जुळवून राहण्यासाठी पत्नीने पतीच्या डाव्या बाजूला झोपले पाहिजे, तुमच्यासाठी खूप चांगले राहील. त्याच्या मागे मुख्य कारण आहे की पत्नीला पतीचे डावे अंग मानले जाते, जिथे की पतीला पत्नीचा उजवा हिस्सा मानला जातो. पारिवारिक जीवनामध्ये यामुळे संतुलन बनवून राहते. त्याचबरोबर ज्या घरातून लक्ष्मी रुष्ट होऊन निघून जाते त्यांना धनसंबंधित समस्या झुंजावं लागते. खरं तर कित्येक वर्षापासून अशी परंपरा मान्यत चालत आलेली आहे, ज्याचे अनुसार बोलले गेलेले आहेत. जर असे केले तर लक्ष्मी घराकडे कायमची पाठ फिरवते. त्यामुळे तुम्ही गाठ बांधून ठेवा की तुमच्या घरामध्ये अशा कामांना जराही वाव देऊ नका. त्याचबरोबर त्याने तुम्हाला येणाऱ्या कालावधीत तुमच्या जीवनात कधी धनाचा अभाव झेलावा लागू शकतो. अशी ती कोणती कामे आहेत जी सायंकाळी किंवा रात्री वेळी करता कामा नये. असे मानले जाते की सायंकाळी रात्रीच्या वेळी दूध, पीठ, दही, मीठ कोणालाही देता कामा नये. मित्रांनो, तुम्ही यावेळी जर मीठ खरेदी करून आणू शकता, परंतु कोणी कोणाच्या घरातून मात्र देऊ नका. हेच केले तर तुमच्या घरात लक्ष्मीचा वास राहत राहील. त्याचबरोबर हेही लक्षात असू द्या की सकाळी उठल्यानंतर पूर्ण घराची साफसफाई करताना, पूजापाठही करताना अगदी तसेच सूर्य मावळण्यापूर्वी सायंकाळच्या वेळी आपल्याला घराची साफसफाई करा, कारण की घाण, केर, कचरा धनलक्ष्मीला पसंत नसतो. रात्री उशिरापर्यंत जागे राहणारी महिला पूर्ण घराचा विशा विनाश करते आणि माता राणी लक्ष्मी रुष्ट होऊन जाते अशी मान्यता आहे. उशिरापर्यंत जर कोणी महिला जागी राहत असेल तर याचा अर्थ तुमच्या घरामध्ये कोणती तरी फार मोठी समस्या येऊ शकते.
त्यामुळे कोणत्याही महिलेने रात्री उशिरापर्यंत जा कधीही जागे राहता कामा नये. असे करत राहिले तर भयंकर दोष लागतात. त्यामुळे लवकर झोपून सकाळी लवकर उठले पाहिजे. धर्मशास्त्रांच्या अनुसार ज्या घरातील महिला आपल्या जास्तीत जास्त वेळ झोपण्यासाठी बर्बाद करतात तेथे घरात राहू केतू आणि शनीची क्रूरदृष्टी पडते. जे हे पाहता तर तुम्ही असे कधीच करता कामा नये. जर महिला नेहमी सर्व वेळ झोपण्यात घालवते सर्व देवता भयंकर क्रोधित होतात. त्यामुळे मर्यादित झोप घेतली पाहिजे, कारण की जास्त झोपून राहणे धनाची हानी आणि आजारपणांना निमंत्रण देण्याच्या बरोबरीचे आहे. जेव्हा तुम्ही रात्रीच्या वेळी झोपण्यासाठी अंथरुणावर येतात तेव्हा नकारात्मक ऊर्जांनी भरलेल्या गोष्टी विषयांची चर्चा करू नका. हाताबाहेरील गोष्टींचा विचार करू नका. असे केल्याने नकारात्मक शक्ती आकर्षित होते आणि तुमच्या स्वप्नांमध्ये येऊन तुमच्यावर पडू शकते. नेहमी मनामध्ये चांगल्या सकारात्मक विचार चिंतन करत झोपले पाहिजे. यामुळे आपण असत्य अशा गोष्टी विषयांची. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.